आम्हाला तर नवीन नव्याने लाडकी बहीण ही योजना राबवली होती शासनाने ते घरोघरी जाऊन चौकशी करायचे आदेश आम्हाला दिले आहे पण आदेश देताना हा विचार नाही केला सरकारने की के डायरेक्ट ह्या अंगणवाडी सेविका घरापर्यंत पोहोचते तळागाळात का, काम करणारे आम्ही कर्मचारीच आहे बाकीचे नुसते वरचे अधिकारी जे आहे ते तिथनंच आपल्याला सांगते की हे आदेश दिले आहे ह्याचं काम करावं म्हणून पण तळागाळापर्यंत जात असताना एका घरात जर समजा तिघी जणी असल्या एका घरात जर तिघी लाभ घेणाऱ्या असल्या तर त्यातली एक अपात्र ठरवा असं सांगितलंय जर समजा त्या तीन जावा जर एका घरातल्या असल्या आणि त्याच्यातली जर आपण एक अपात्र ठरवली तर त्या बाकीच्या आपल्यावर येऊन तुटून नाही पडणार का ज्यांचं नाव आपण कट केलं ते तर लोक आपल्यासोबत भांडणारच ना तर आमची मागणी आहे की जे पन्नास रुपये मानधन म्हणजे हे देऊ कबूल केले होते प्रसवनपर भत्ता लाडकी बहिणीचा तर तो अजूनही दिलेला नाही आहे शासनाने आ तो भत्ता आम्हाला द्या प्रत्येक कामाचा आम्हाला मोबदला जर भेटला तर प्रत्येक बाई करायला तयार आहे पण तुम्ही जर समजा मोबदला देत नाही नुसतं एखाद्या गद्यासारखं आमच्यावर ओझच ओझं लादत आहे एफआरएसच एफ आर एस झालं की मातृत्व वंदन योजना मातृत्व वंदन योजना झाली की लाडकी बहीण अजून काही पुन्हा चौथं निघालं तर ते आणून टाकण्याचा शासनाचा निर्णय काही मागे येत नाही त्याच्यामुळे आम्ही आता जर आम्हाला मोबदला दिला नाही मोबदला तर त्याचा भेटलाच नाही आहे पन्नास रुपये फॉर्म म्हणून आम्हाला कबूल केले होते ते काही आम्हाला दिले नाही तर मग कोणत्याही कामाचा आम्हाला मोबदला भेटत नाही नुसतं गद्यासारखं का काम करा ओझं वाहत राहा त्याच्यामुळे आम्ही आता याच्यावर बहिष्कार टाकणार आहे आली वेळ तर मोर्चाही काढू वर्षा नानाजी देवतोय मीटिंग झालेली आहे त्या मिटिंगमध्ये आम्हाला या प्रत्येकाना याद्या दिल्या त्याच्यात त्यांचे नंबर आहे आणि प्रत्येकाच्या जा घरोघरी जाऊन तुम्ही त्यांची माहिती घ्या त्यांचे कुपन पहा त्यांच्याकडे गाडी आहे का पहा ह्या गोष्टी सर्व आम्हाला लोक कसे सांगणार आहे आज जर आम्ही त्यांची चौकशी केली तर ते लोक आम्हालाच म्हणतील आमच्यावरच काही तक्रार करेल उद्या आम आमच्या नोकरीचा काही ना काही धोका आहे ना आम्हाला एफ आर एसचं काम दिलं आहे तीन ते सहाचे एफ आर एस आहे सात महिने ते ती तीनचे एफ आर एस आहे दिवसभर आम्हाला त्याची रेंज नसते सकाळी आठ वाजतापासून जावं लागते तर दहा वाजेपर्यंत पुन्हा अंगणवाडी घ्या अंगणवाडीचं काम झालं की परत जा परत ते काम करा असं आम्हाला एक ते दहा तारखेपर्यंत वजन उंची भरणं एफ आर एस तीन ते सहाचे करणं गरोदरस्तनदा लसीकरण इतके कामं वाढून दिले आहे पगाराच्या हिशोबाने आम्हाला कामं करायला बिलकुल भयानक त्रास होत आहे नव्याने कोणतं काम दिलेलं आहे कोणी योजनेचं काम दिलेलं आहे आता हे मातृत्व योजनेचं काम आहे लाडक्या बहिणीचं काम दिलेलं आहे तर ते घरोघरी जाऊन सर्वे करा आणि ते सगळं आम्हाला सांगा सांगितलंय प्रणाली राखडे उमर सरा क्रमांक आठ